दोन हजार चौदामध्ये केंद्रातलं सरकार बदललं आणि सरकार बदलल्यानंतर प्रामुख्याने आता एस सी, एस टी आणि ओबीसीचं आरक्षण संपवलं जाईल असं म्हटलं जाऊ लागलं. याच अनुषंगाने बऱ्याच वेळेस असा प्रश्न उपस्थित केला जातो की नेमकं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं अर्थातच आर एस एसचं आरक्षणाच्या अनुषंगाने काय मत आहे हे सांगितलं गेलं पाहिजे. नुकताच एक व्हिडिओ mohan bhagwat यांचा व्हायरल झालेला आहे आणि त्या व्हिडिओमध्ये mohan bhagwat काय म्हणतायत हे आपण ऐकूया.
अभी मैं यहाँ आया कल तो मैंने सुना कि एक वीडियो घूम रहा है कि संघ वाले बाहर से तो बात ही अच्छे करते, अंदर जाके कहते हैं आरक्षण का हमारा विरोध है, बाहर हम बोल नहीं सकते. अभी एकदम असत्य बात है, गलत बात है. जब से आरक्षण आया है तब से संविधान सम्मत सारे आरक्षण को संघ पूर्ण समर्थन देता है और संघ ये कहता है कि आरक्षण जिनके लिए है उनको जब तक आवश्यक लगेगा या सामाजिक कारणों से दिया गया है, वो भेदभाव जब तक है तब तक ये आरक्षण जारी रहना चाहिए. लेकिन
या व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये mohan bhagwat जोपर्यंत सामाजिक भेदभाव आहे तोपर्यंत एस सी एस टीचं आरक्षण कायम राहील असं म्हणत आहेत. अर्थातच दोन हजार पंधरामध्ये mohan bhagwat यांनी एक वेगळं स्टेटमेंट केलेलं हे आपण बघितलं होतं. दोन हजार पंधरामध्ये mohan bhagwat असं म्हणाले होते की आरक्षणाची आता नव्याने समीक्षा होणं गरजेचं आहे. आरक्षणाचे विरोधक आणि आरक्षणाचे समर्थक या दोघांनी एकत्र बसून काहीतरी नवा तोडगा काढला पाहिजे आणि आरक्षणाची समीक्षा नव्यानं होणं गरजेचं आहे असं mohan bhagwat यांनी म्हटलेलं होतं. दोन हजार पंधरामध्ये ज्यावेळेस mohan bhagwat यांनी असं म्हटलेलं होतं त्यावेळेस आरक्षणाची एकूणच स्थिती काय होती या देशातली हे देखील बघणं गरजेचं होतं. तेव्हा मी एक लेख लिहिलेला होता आणि त्याच्यामध्ये असं म्हटलेलं होतं की आरक्षणाची समीक्षा करणं गरजेचं आहे, परंतु आतापर्यंत आरक्षणाची अंमलबजावणी कशा पद्धतीनं झालेली आहे आणि आरक्षणाची अंमलबजावणी ही शंभर टक्के झालेली आहे का हे देखील तपासलं गेलं पाहिजे. अर्थातच शैक्षणिक आरक्षण असेल किंवा नोकऱ्यामधलं आरक्षण असेल याच्यामध्ये एस सी आणि एस टीचं शंभर टक्के प्रतिनिधित्व भरलं गेलं आहे का हे बघणं गरजेचं आहे आणि कोणत्या वर्षी भरलं गेलेलं नाही आणि ते का भरलं गेलेलं नाही हे देखील बघणं गरजेचं आहे, असा मी एक लेख लिहिलेला होता. दोन हजार पंधरामध्ये mohan bhagwat यांच्या या स्टेटमेंटवरती बऱ्याच प्रमाणामध्ये वादही निर्माण झालेला होता की समीक्षा नेमकी कशासाठी करणं गरजेचं आहे असा वाद निर्माण झालेला होता. त्याच्या पुढे जाऊन दोन हजार पंधरामध्येच एम जी वैद्य यांनी एक स्टेटमेंट केलेलं होतं की आता आरक्षणाची आवश्यकता नाही असं त्यांचं म्हणणं होतं आणि त्यांनी असंही म्हटलेलं होतं की सुरुवातीला आरक्षण हे फक्त दहा वर्षासाठी होतं, त्याला पुढे वाढवण्याची गरज नव्हती असं देखील स्टेटमेंट त्यांनी केलेलं होतं. खरं तर जे आरक्षण भारतीय संविधानाच्या कलम पंधरा आणि सोळामध्ये देण्यात आलेलं आहे ते आरक्षण दहा वर्षासाठी नाही आहे हे खरं तर एम जी वैद्य यांनी लक्षात घेणं गरजेचं होतं. एम जी वैद्य हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे वरिष्ठ कार्यकर्ते आहेत आणि त्यांनी असं स्टेटमेंट करणं म्हणजे हे आरक्षणाच्या विरोधातलं स्टेटमेंट होतं असं म्हटलं गेलं.
एम जी वैद्य यांचं असं म्हणणं होतं की तत्कालीन परिस्थितीमध्ये जो समाज होता त्या समाजाची परिस्थिती वेगळी होती, परंतु आता ती परिस्थिती राहिली नाही, त्याच्यामुळे आता इथून पुढे आरक्षणाची गरज नाही असं या संघाच्या या एम जी वैद्य या कार्यकर्त्यांनी म्हटलेलं होतं. दोन हजार सोळामध्ये के एन गोविंदाचार्य हे जे काही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पदाधिकारी आहेत यांनी देखील असं म्हटलेलं होतं की आता नवं संविधान येणं गरजेचं आहे आणि नव्या संविधानामध्ये आरक्षण हा विषयच नसेल. आरक्षण या विषयाला संविधानाचा केंद्रबिंदू मानू नये किंवा संविधान हे आरक्षणापुरतं मर्यादित असू नये असं देखील त्यांनी म्हटलेलं होतं आणि देशाला आता नव्या संविधानाची गरज आहे असं देखील म्हटलेलं होतं. अर्थातच राष्ट्रीय स्वयंसेवक संघ संघाचे हे सदस्य असल्यामुळे पुन्हा एकदा आरक्षणाचा मुद्दा नव्याने चर्चेला आलेला होता. अर्थातच गोविंदाचार्य यांचा देखील आरक्षणाला मोठ्या प्रमाणामध्ये विरोध होता. दोन हजार सतरामध्ये मनमोहन वैद्य यांनी देखील आरक्षणाच्या विरोधामध्ये एक स्टेटमेंट केलेलं होतं आणि त्यांनी असं म्हटलेलं होतं की आरक्षण हे काही काळापुरतंच आवश्यक होतं, काही काळानंतर आरक्षण आपल्याला थांबवणं गरजेचं होतं आणि म्हणून त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक संदर्भ देखील याला जोडलेला होता आणि त्यांनी सांगितलेलं होतं की आरक्षण हे लवकरात लवकर संपवणं गरजेचं आहे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होतं असं मनमोहन वैद्य म्हणतायत. आणि त्यांनी असं सांगितलं होतं की तत्कालीन परिस्थितीमध्ये शोषण होत होतं आणि म्हणून आरक्षण देण्याची आवश्यकता भासली, आता शोषण होत नाही त्याच्यामुळं आरक्षण काढून घेतलं पाहिजे किंवा आरक्षण संपवलं पाहिजे असं मनमोहन वैद्य यांनी म्हटलेलं होतं. आपण ह्या सगळ्यांचे स्टेटमेंट जेव्हा बघतो त्यावेळेस आपल्याला या शेवटच्या स्टेटमेंटकडे जेव्हा येतो त्यावेळेस mohan bhagwat अर्थातच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संघचालक असं म्हणतायत की आरक्षण तोपर्यंत असेल जोपर्यंत सामाजिक भेदभाव आहे. अर्थातच एस सी एस टीचं ओबीसी यांचं आरक्षण हे सामाजिक भेदभावावरती आधारित आहे आणि हे आरक्षण तोपर्यंत असेल जोपर्यंत सामाजिक भेदभाव आहे. एस सी एस टीच्या आरक्षणाला कधीही संघाने विरोध केला नाही असं mohan bhagwat यांचं म्हणणं आहे आणि म्हणूनच त्यांचा हा व्हिडिओ आता सातत्याने व्हायरल होतो आहे. परंतु राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या अनेक सदस्यांकडून वारंवार आरक्षणाच्या विरोधामधले स्टेटमेंट येत आहेत. अनेक व्हॉट्सअप ग्रुप देखील त्यांचे तयार झालेले आहेत आणि त्याच्यावरती सातत्याने एस सी एस टीच्या आरक्षणाला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला अर्थातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नेहमी नेहमी टार्गेटही केलं जाते. आणि म्हणूनच mohan bhagwat यांचं जे स्टेटमेंट आलेलं आहे हे स्टेटमेंट महत्त्वाचं आहे आणि ते स्टेटमेंट त्यांनी त्यांच्या पदाधिकाऱ्यांना सांगणं गरजेचं आहे की आपण आरक्षणाच्या विरोधामध्ये एकही वाक्य बोललं नाही पाहिजे. अर्थातच S C S T O B सीचं आरक्षण हे संवैधानिक आरक्षण आहे आणि ते जोपर्यंत भेदभाव आहे तोपर्यंत असेल असं स्टेटमेंट सातत्याने संघाच्या माध्यमातून केलं जाणं गरजेचं आहे. परंतु संघाचे अनेक कार्यकर्ते हे आरक्षणाच्या विरोधामध्ये बोलताना आपल्याला पाहायला मिळतात. आरक्षणाच्या बाबतीमध्ये आपल्याला जर संपूर्ण माहिती पाहिजे असेल किंवा आरक्षणाचा हा संपूर्ण विषयच तुम्हाला समजून घ्यायचा असेल, यातले विरोधक, समर्थक, न्यायालयीन भूमिका, कॉन्स्टिट्युशनल प्रोव्हिजन्स काय काय आहेत नेमकं हे सगळं समजून घ्यायचं असेल तर माझं आरक्षण एक सकारात्मक कृती राष्ट्रनिर्मितीसाठी हे पुस्तक नक्की रेफर करा.
तुम्हाला जर हे पुस्तक हवं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये आपला पत्ता, आपला मोबाईल नंबर आणि आपला ईमेल I D द्यायला विसरू नका. तुम्हाला हे पुस्तक घरपोच मिळेल. हे पुस्तक दोनशे ऐंशी रुपयाचं आहे, परंतु तुम्हाला हे पुस्तक दोनशे रुपयामध्ये घरपोच मिळू शकतं. तुम्हाला आरक्षणाची जर संपूर्ण माहिती पाहिजे असेल तर हे पुस्तक नक्कीच रेफर करा. आपल्याला नेमकं mohan bhagwat यांच्या स्टेटमेंटविषयी आणि त्यांच्या इतर पदाधिकाऱ्यांनी केलेल्या स्टेटमेंटविषयी नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका आणि पुस्तक वाचल्यानंतर पुस्तकावरती रिव्ह्यू देखील द्यायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.